पवनचे पप्पा, तुम्हाला लग्नाच्या आधी आणि लग्नाच्या नंतर काय फरक वाटतोय का?
काय अर्पिता? लय बदल झाला अगं अर्पिता, लय फरक आहे.
काय झालं सांगा की.
काय सांग का तुला, लग्नाच्या आधी आमचं अख्खं कुटुंब तुला बघायला आलतं, कळालं का?
हम्म. हम्म.
आणि लग्नानंतर काय झालं माहितीये का, आमचं अख्खं कुटुंब तुला बघायला आलतं, तर आता काय झालंय सांग का, तू एकटी आमच्या सगळ्या कुटुंबाला बघती.
हम्म. हम्म. मी आहे का नाही परपंच?
असली परपंचिक असती, साबण आण म्हणलं तर सोडा आणती, ह्याला परपंच म्हणते ती काय?
अहो, तुम्हाला काय वाटलं मी एवढी गायबानी?
मग काय कमी गायबानी काय तू? एवढीच गायबानी की.
मी एवढी गायबानी आहे का?
मग काय,
एवढी गायबानी?
अगं एवढीच गायबानी, लय नाही, तू हुशार आहे जरा.
अहो पवनचे पप्पा, तुम्ही तर एवढे गायबानी माहितीये का?
हा
तुम्हाला मी गरा, साखर, तेल, मीठ, चटणी आणायला सांगितले का नाही, तुम्हाला ऐकूच येत नाही.
हा,
तुम्ही तर एवढे फुल गायबानी, मी थोडी तर आहे.
तू हाप आहे मग, बरोबर का? हाप गायबानी आहे तू.
मी हाप आहे आणि तुम्ही तर फुल गायबानी.